सर्व शिक्षक होणाऱ्यासाठी सर्वात आनंदाची बाब आहे, ज्यामध्ये केंद्रामार्फत घेण्यात येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत, ज्या परीक्षेचं नाव आहे CTET, Central Teacher Eligibility Test, जे केंद्रामार्फत शिक्षक होण्यासाठी ही पात्रता परीक्षा द्यावी लागते. परत महाराष्ट्र शासनाची जी परीक्षा आहे, जी परीक्षा आहे TET, ज्याचं फुलफॉर्म आहे टीचर इलिजिबिलिटी टेस्ट. तर महाराष्ट्र शासन व केंद्र शासन या ज्या दोन्ही परीक्षा होत्या, ज्यामध्ये CTET आणि TET जी पात्रता परीक्षा द्यावी लागते. तर आता एक आनंदाची बाब सर्वांसाठी आहे, ज्यामध्ये CTET परीक्षा केंद्राची आणि महाराष्ट्र शासनाची TET परीक्षा ही दोन्ही समान केलेला पत्र एक जारी केलेला आहे. पूर्वी 2017चा एक शासन निर्णय होता, ज्यामध्ये केंद्र शासनाची आणि महाराष्ट्र शासनाची दोन पात्रता परीक्षा शिक्षकांसाठी द्यावी लागत होती. जे आता परीक्षा जे आहे, दोन्ही परीक्षा समान केलेल्या आहेत आणि पवित्र पोर्टल मार्फत जर शिक्षक भरती होत असेल आणि त्यामध्ये जर शिक्षक होण्यासाठी ह्या दोन्ही परीक्षामधून कोणतीही परीक्षा तुम्ही पास झालेला असाल, तर तुम्हाला ह्या पवित्र पोर्टल मार्फत परीक्षेचा फॉर्म भरून तुम्हाला आता शिक्षक होता येणार आहे. त्यासाठी एक चांगली गोष्ट, जे शिक्षक होऊ इच्छिणारे जे काही बांधव असतील त्यांच्यासाठी एक चांगली बातमी आहे.